सांगली जिल्ह्याचा सा पालकमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्था विषयामध्ये अधिक लक्ष घालताना ड्रग्ज या विषयावर मी खूप कॉन्सन्ट्रेट करणार आहे आणि आश्चर्य कार्यकर्त्या आनंद वाटावा असं पोलीस डिपार्टमेंटचा यातला परफॉर्मन्स खूप चांगला आहे परवाच विट्याला तीस कोटीचे ड्रग्ज पकडले गेले मी दोन गोष्टींचं आव्हान आव्हानच्या माध्यमातून करतो आहे की आपापल्या मुलांना सांभाळा आणि आपल्याला मिळालेली टीप आपल्याला मिळालेली माहिती पोलीस डिपार्टमेंटला ट्रान्सफर काय गरज आहे असं म्हणून हे जे काही संकट आहे ते तुमच्या दारात येऊन जमलेलं आहे आणि त्यामुळे तुमचं नाव लोकांना माहिती मिळणार नाही तुम्ही वाढवू पण टिप्स मिळाल्याशिवाय माहिती मिळाल्याशिवाय शक्य आहे आम्ही एक प्रबोधनाचा सुद्धा एक मोठा विचार करतो तुमच्या माध्यमातून मी आव्हान करतो की जे ड्रग्ज विषयात प्रबोधनाचं काम करतात त्यांनी एस पीला कॉन्टॅक्ट करा स्वतःची तो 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 स्कीम मांडावी की तुम्ही कसं प्रबोधन करणार आहात त्याचा सगळा खर्च आम्ही देऊ नियोजनमधून करू सी एस आर पण नुसत्या प्रबोधनाने विषय संपणार नाही हकाण्याचा विषय संपणार आहे त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटने या विषयामध्ये कितीही काही करू नये असं त्यांना मी आवाहन केलं